नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, शौचालय अभियान शौचालय अभियान चालले मागे भारत सरकार मार्फत, राज्य सरकार मार्फत, नगर परिषद, पंचायत समित्या, ग्रामपंचायत मार्फत गाजवलेलं आहे. प्रत्येक प्रत्येक घरी घर परत शौचालय, घर परत शौचालय, ज्याचं अतिक्रमणचं घर असेल तरी त्याला शौचालय, हे सरकारची योजना होती. बारा बारा हजार रुपये प्रत्येक शौचालय बांधण्यासाठी बारा हजार रुपये देण्यात आले होते, दोन टप्प्यामध्ये देण्यात आले होते. परंतु आर्नई पंचायत समिती अंतर्गत काटोडा ग्रामपंचायत आहे, काटोडा गट गट ग्रामपंचायत रुद्रापूर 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 गट ग्रामपंचायत काटोडा या गावामध्ये स्मशानभूमीमध्ये अग्नी देण्यासाठी शेड नाही आहे. स्मशानभूमीमध्ये सगळे काय म्हणतो त्याला आपण गच्च झालेलं आहे, झाडं झुडपं झालेले आहे. आणि तो अग्नी देण्यासाठी जर अग्नी देतो म्हणलं एक एखाद्या प्रेताला, तिथं पहा तुम्हाला ते शेड दिसत आहे, कशी परिस्थिती आहे मित्र. आणि त्याच रोडनं रुद्रापूरमध्ये त्याच रोडनं अशी घाण आहे, घाण, दोन्ही बाजूला चालता येत नाही, नाकाला पदर लावून लोकांना चाला लागते. त्या गावामध्ये किती झालेलं आहे शौचालय, किती घरोघरी झालेले आहे ते त्या त्या गा आर्नई पंचायत समितीचे अधिकारी, विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी, पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अंतर्गत येणारे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक सचिव म्हणतो त्याला, सरपंच, त्या गावाचे त्या गावातले सरपंच काय करत आहे, पैसे कसे वाटलेले आहे, शौचालय झाले की नाही, पाहिले की नाही, कसे कसे टप्प्यात पैसे दिलेले आहे, दोन टप्प्यामध्ये दिले म्हणतात सहा हजार आणि पुन्हा सहा हजार, सगळे लोक बाहेर बसतात आहेत. आणि कशाचा शौचालय मुक्त कुठं आहे गाव? तंट गाव मुक्त झालेलं आहे का? हागणदारी मुक्त गाव झालेलं आहे का? हागणदारी मुक्त म्हणतात ना, हागणदारी मुक्त बोर्ड लावतात मोठे मोठे, हागणदारी मुक्त म्हणून. काटोडा ग्रामपंचायत हागणदारी मुक्त झालेलं नाही आहे. याकडे आर्नई तहसीलदारांनी, आर्नईचे बीडीओ साहेबांनी आणि कलेक्टर साहेबांनी, एस डी ओ साहेबांनी याकडे लक्ष द्यायला पाहिजे. तुमचा हे व्हिडिओ पहा तुम्ही. आर्नईचे तहसीलदार साहेब, आर्नईचे बीडीओ साहेब, आर्नईचे गटविकास अधिकारी साहेब आणि जिल्हा अधिकारी साहेब हे यांच्यावर लक्ष द्या. काटोडा ग्रामपंचायत, गट ग्रामपंचायत रुद्रापूर, रुद्रापूरमध्ये स्मशानभूमीत जागा नाही प्रेत जाळण्यासाठी. रुद्रापूरमध्ये हागणदारी मुक्त गाव झालेलं नाही आहे काटोडा ग्रामपंचायत. तुम्ही प्रत्यक्ष पहा, हे व्हिडिओ तुम्हाला दिसत आहे मित्र. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.